चाचणी चोटली.
चोटली. वा वा, एक पाऊल मागे. Very nice.
चटईला चाटणी चटईला चाटणी टोचली, चटईला चाटणी टो
चोटली. एकदा प्रयत्न करा. व्हेरी नाईस, खूप छान.
च- च- चटईला टाचणी टोचली, चटईला चटणी चोटली, चटईला चटणी चोटली.
भलतच काय आता म्हणायला लागलं का? मी पकडतो माईक. हा.
चटईला.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली.
चोटली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा वा वा, काय नाव आपलं?
अर्पिता अंकुश वानखेडे.
हो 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 हो.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा वा वा, क्या बात आहे.
चटईला टाचणी टोचली, चटईला टा- चाटणी चोचली.
चाटली बी, चो- चोटली बी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा वा, तुमचं झालंय. ओके, या ताई.